कालच्या जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओतल्या एक उत्कृष्ट कमेंटचे नाव फक्त त्या व्हिडिओमध्ये फक्त एकाच जणांनी कमेंट केल्यामुळे त्यांचे एकाच जणाचे नाव घेतले जाईल. तर त्यांनी कमेंट केलं होतं बेस्ट व्हिडिओ असं म्हणून, आणि त्यांचे नाव आहे श्रीकुमार लांजेवार. तर मनापासून धन्यवाद भाऊ, असे कमेंट करा आणि व्हिडिओ पहा.
हां आणि काय राजे हो, हा एकच कॉमेंट करता राजे हो तुम्ही. हा दर जेवढे जेवढे जणांनी व्हिडिओ पाहिले तेवढे जर कॉमेंट केलं ना तर सगळ्याचे नाव घेऊ म्हटलं आम्ही. हां तुम्ही कॉमेंट कॉमेंटच नाही करत बा. आता त्या भाऊनं श्रीकुमार लांजेवार, धन्यवाद भाऊ, यांनी कॉमेंट केलं तर यांचे नाव घेतले आले. आता तुम्ही पण कॉमेंट करा, तुमचे पण नाव येईन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मग कॉमेंटमध्ये सांगा.
हो मंडळी, काय म्हणते तब्येत बिब्येत चांगली आहे ना? हां चांगली असेल अशीच अपेक्षा आहे आमची. आणि तुम्हाला जर आपल्या व्हिडिओ पुढच्या जो येणारा व्हिडिओ आहे त्याच्यात जर तुमचे नाव ऐकायचे असेल तर फक्त फक्त एक लाईक आणि एक छोटंसं कमेंट करा, मग आम्ही तुमच्या आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे नाव घेईन. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओ तुमचे नक्की म्हणजे नक्की खरीच तुमचे नाव घेतले जाईल. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये काही ना काही कमेंट करा, आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे नाव घेऊ. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. हो साडूबा, लय दिवसात राजू, लय दिवसाचे आले घरी, काय काम होतं आहे काही?
हो बा, चला म्हटलं, लय दिवस गेलो नाही साळभाऊची इकडे म्हणून आलो बा. काहीतरी धंद्याच्या शोधात म्हटलं, काहीतरी विचारत तुम्हाला कोणता धंदा करावा, काहून का सगळे धंदे करून चुकलो ना आता आपण, सगळ्यात त्याच्यात बी काही यश नाही आलं जी ना आपल्याला. एखादा धंदा सांग ना बा, कोणता काय करावं तर.
घ्या आता तुम्हाला काय सांगा लागते, तुम्हीच तर धंदा काढता राजू इकून तिकून. हा सगळेच तर धंदे केले तुम्ही, ब्लँकेटवाल्यांनी सोडला, त्या धनी डाबली सोडला नाही ना तुम्ही, हा ते केले ना धंदे. आता कोणता धंदा सांगा तुम्हाला आता?
अरे तुम्हाला विचारायला आलो बा आणि तुम्हीच म्हणता आम्हाला कोणता करता काय करता. अरे तुम्ही सांग ना एखादा. तुमचं बरं बा, जी पेपर एजन्सी लागली तर मस्त घर चालून राहिलं. तर आता आमच्यासारख्याची बिन धंदा शोधात लागून लागून राहिलं, काय करा तुम्ही सांग ना एखादा चांगला प्रामाणिक धंदा सांगा. आता आता हे लो केले आतापर्यंत काही नाही जमत याच्यात, काही यश नाही येत बा. चांगल्या धंद्यात ते इमानदारीनं धंदा सांगा, इमानदारीनंच करतो, नाही तर मग काही नाही बा, यश नाही भेटत.
आता आला काय तुम्हाला लोक आता बरोबर तुलाच दिलताय म्हटलं. हा मी सांगतो मॅड होतो आहे, हा मले लावून दिलतो या सुती राजू. हा एकदा तो मला त्या याच्यातच दिलतं ते कु कुपनवाल्या याच्यात, हा त्याच्यात माझ्या पट्टा दिलता पाडून एक दीड लाखाचा नुकसानच केलं ना तुम्ही, पण तरी काही म्हटलं नाही मॅ म्हणून. हा आता तरी आता बरं झाले, आता आली शीख भेटली तुम्हाला काही ना काही. तर आता थांबा, आता सोचू द्या, आता डिस्कशन करू आणि तेव्हा कुठं धंद्याचं पाहू आता.
हो ना, आता जे जाग जाऊ द्या ना आता मागचं मागचं गेलं तर गेलं आता. पण आता जे आहे की नाही, मी काय म्हणतो, मले पोल्ट्री फार्म टाकायचा होता तर तो चांगला वाटेन का असं तुम्हाला विचारत होतो वाजिबीन काय वाटते काय नाही. तर पोल्ट्री फार्मचा बरा वाटून राहिला, अंडे दररोजचे जाते आणि दररोजचा पैसा राहते आपल्या हाती, दररोजचा व्यवहार चांगला राहते, त्याच्यामुळं चांगला आहे बा पोल्ट्री फार्मचा असं वाटते मला. तुम्ही सांगा करू काय.
अरे मग पोल्ट्री फार्म म्हणजे सोन्याहून पिवळं राजू. हा सोन्याहून पिवळं ना ते. हा आता धंदा कसा चालू राहते मस्त व्यवहार. हा आता हिवाळा आहे, ते हिवाळ्याच्या सीझनमध्ये लोकही अंडे खाते आणि अंडे खाणं चांगलं आहे हिवाळ्याच्या सीझनमध्ये चालते मस्त. आणि तुम्हाला तर दिमाग आहे राजू, मला आले विचारायला राजू इकडे. हा मस्त जमते ते पोल्ट्री फार्मच टाका. मी तर म्हणतो लागेच तर पैसे नसन तर मी देतो ह्या वेळ ना, काही असं नाही पैशाचं काही हे नाही.
हो ना, मग पाहा ना मग तुम्ही आता कुठे भेटते कोंबड्या तर तुम्हाला माहीत राहते, पेपर एजन्सी आहे तुमची, तर तुम्हाला कोण्या ठिकाणी काय आहे काय नाही, कुठून आणायच्या कोंबड्या, कसं जायचं, कसे पैसे द्यायचे, आता पाहू ना मग. चालता मग कधी चालता तर. अरे गाव चिमनराव तो रामपूरला आहे ना, तो कंदील आबाजी म्हणते तो, त्याच्यापाशी त्याला माहीत राहते ना, तुमचा पेपरचा एजन्सी आहे ना त्याच्यापाशी तुमची, त्याला पाहा ना विचारून, त्याच्या पैशातून त्याच्या मा माध्यमातून चाललो जाऊ आपण पाहायला कोण्या ठिकाणी, त्याला विचारजा बरं.
हो राजू, त्याच्याजवळ आहे ते, त्याला मैत्री आहे, ते वार्ता आहे ना, ते कुठे जाते ना फोटो बिटो काढायले. हा बातम्या लिहायसाठी त्याला मैत्री आहे तसा तो कलाकार बुडा त्याच्याजवळ राहीन राजू. माझा फोन नंबर आहे ना, मग काय भेटायला लागते इथूनच तर बोलणं होते आपलं. हा तसंही पेपराचे पैसे यायचे आहे, त्याच्या मिशन फोन नाही करते त्याला. थांबा मी फोन लावतो मग आता.
बोरा चिमणराव बोला, कसं काय कसं आहे फोन केला म्हटलं.
कसं हो पवार काका, कसं राजू? हा करणार लवकर ते. हा एंडिंग येऊन राहिलं नाही इथं राजू, महिना महिना आला इथं, नवीन महिना लागला डिसेंबर, अजून तुमचे पेपराचे पैसे वसूल व्हायचे आहे राजू. हा तिकडे बोलते बोलते खाला लागून आला त्याचे. हा पेपराचे पैसे आले नाही म्हणून अजून. ना करणार लवकर लवकर वसुली.
हो ना, आता मी त्याच कमी आहे ना. हा आता मी काय खाली बसलोय काय? हा आता वार्ताहर म्हटलं तर आपल्या कामच राहते ना. हा त्या दिवशी राजू कोणती तरी घटना झाली. हा मला बारा वाजता पाया लागलं ना तिकडे फोटो बिटो काढायसाठी ते. हा तर म्हणून म्हटलं आमचे मग कामं आहे, हा जास्त काही काही घाई करू नका. हा मी आलोच आता वसुली मारायले. सकाळी उठलो तोंड नाही धुतलं म्हटलं मी तसं चालू इकडे. हा मला माहीत नाही आता नवीन महिना लागलाय म्हणून. हा.
नाही पवार काका तसं नाही, घरी नाही, पण इथं नवीन वर्ष लागून तरी पैसे वसूल नाही होणार का राजू, म्हणून मी फोन केला. हा बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो आपलं साल भाऊ नाही काय ते त्या उलट्या खोपडीचे काय कोणतं गाव आहे त्याचं, कोणतं गाव आहे हो?
चोर खोपडी चोर खोपडी.
हां हां ते चोर खोपडी आहे, तर त्याचे त्याले नाही काय पोल्ट्री फार्म टाकायचं होतं, तर तुमच्या लक्षात आहे का म्हटलं कुठं पोल्ट्री फार्मचं असन तर आम्ही चाललो जातो उद्याच. मग कसा पैशाचा बजेट आहे त्याच्याजवळ तर टाकून देतो म्हटलं त्याले, त्याची आहे आणि काही माही आहे म्हणून सांगा म्हटलं असन तर.
काय राजू चिमणराव, माय बी पहिले इकडे डोक्यात तापणे सरून राहिले, पैसा वसूल नेऊन राहिला. हा तुम्ही इकडं कोंबडीचं लावलं. हा मी काय कोंबड्या विकतोय राजू? हा मला माहित आहे ते. काय राजू तुम्ही असे आहे, मला नाही माहिती आहे. अजून पा दुसऱ्या इले विचारून मला नाही माहीत. पहिले माय बी मला पहिले पैसे वसूल करू द्या.
पा बरं साडू भाऊ, हा येईना तर फोन ठेवला राजू. हा
आता आपण शिवलाल ते भेटू बरं. शिवलालले माहीत राहते सगळं, कोण्या ठिकाणी काय काय आहे, तर कोंबड्या कुठच्या आहे, पोल्ट्री फार्म कोण्या ठिकाणी आहे, त्याचे संबंध बरे आहे, बरं आहे ना. तो इचुकारा संघटनेचा आहे ना, त्याला माहीत राहते. त्याला विचारू त्याच्या घरी जाऊन आपण फोन की करू नाही आपण.
हो हो बरं चाल ना मग आता आता चालला आता चाललो जाऊ आपण. आता जेवण बिवण करून चाललो जाऊ. मग ते फोन काही करू नये, फोनावर काही काम होत नाही असं वाटतं मला आता. चला मग. का हो साडू भाऊ म्हटलं शिवलाल भाऊ तर इथे भेटले राजू. हा बरं झालं राजू इथे भेटले तुम्ही, आम्ही तुमच्या घराकडे येऊन आलो होतो.
माझ्या घराकडे माझ्या घराकडे का लिहून राहिले तुम्ही? हां, माझ्यासोबत काय काम होतं तुम्हाला?
आपल्या साडू भाऊनी काय मामा लुटरे ते नाही काय पोल्ट्री फार्म टाकायचं होतं, ह्यावेळेला पोल्ट्री फार्म टाकायचं होतं ते, तर म्हणून त्याच्या संदर्भात माहिती बिहिती असेल तुमच्याजवळ, कुठं भेटते काय भेटते तर तर म्हणून होय तुम्हाला विचारायसाठी येऊन आलो तुमच्या गावात, आणि तुम्ही इथं भेटले म्हणून म्हटलं.
पोल्ट्री फार्म काय पोल्ट्री फार्म लागून तेवढे आहे, मला माहीत आहे कुठं आहे काय आहे तो. चाल ना मग आता. मग पण आता मला नाही हे ट्रिप न्यावं लागते. ते गाडीत दिसून राहिलं ना तुम्हाला ते पोते फाते, ते दोन चार कट्टे आहे ते सोयाबीनचे ट्रीप, त्याच्यामुळे मला नाही मार्केटात नेऊन टाका लागते. हां, आणि त्याच्यात मालिकही नाही आला त्याच्यासोबत, पट्टी मला आणावं लागते तिकडून. म्हणून आहे, आता आज काही होणार नाही, आता उद्या बिद्या पाहा तर पहा आता.
हो साडू भाऊ जम ना उद्या उद्या परवा जमन, तोपर्यंत आपल्या पैशाचा बजेट होऊन जाते, बँकेतून पैसे काढून आण तुम्ही. अं, बरं जमते ना मग शिवलाल भाऊ तुमच्या होता ना उद्या उद्याच पाहू आता. साडू भाऊचं म्हणणं आहे का पाहून घ्या पहिले.
बरं बरं ठीक आहे ना, उद्याच जाऊ आपण. उद्या तुम्ही मला फोन कर जा किती वाजता निघा लागते तर मग पाहू नंतर घेऊन घेऊ मग तिच्या कोंबड्या किती पाहिजे काय पाहिजे तर.